अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. <coughs> या अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला आपल्या मनासारखा जोडीदार मिळावा किंबहुना सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून मी एक सेवा सांगितली होती, पण त्या सेवेसंदर्भात बऱ्याच प्रश्न आले म्हणून आज ती सेवा तुम्हाला रिपीट आणि इन डिटेल सांगते आहे. बघा, सगळ्यात आधी तर ती सेवा होती मनासारखा जोडीदार मिळावा आणि त्याच्यापेक्षा पण सुयोग्य जोडीदार मिळावा, आपल्यासाठी जो योग्य आहे तो जोडीदार मिळावा. आणि आपण म्हणतो ना की लग्नाचा योग लवकर यावा. काही काही लोकांचं असं असतं की त्यांचं बाशिंग खूप लेट असतं, मग सगळं चांगलं आहे, लग्न म्हणजे म्हणतो ना की नोकरी चांगली आहे, मुलगी सुंदर आहे, मुलगा सुंदर आहे, सगळं सेटल आहे, कुठलंही व्यसन नाही आहे, तरीसुद्धा ना लग्न जमत नाही आणि अशा खूप समस्या असतात. बघा, आता याला खूप कारणं असू शकतात, एकच कारण नाही आहे. मग त्याच्यामध्ये येतं की कुळदेवता सेवा नाही होणं, तुमच्याकडनं कुळाचार नाही होणं, तुम्हाला पितृदोष असणे, अशा बऱ्याच काही समस्या असतात. पण सगळं चांगलं आहे, काही दोष नाही, तरीसुद्धा लग्न जमत नाही. मग अशा वेळेस आपल्याला काही जे आहे ना अक्षदांचा उपाय सांगितला होता, तो तुम्हाला करायचा आहे. बघा, वैयक्तिक अनुभव सांगते मला तो. आता हा कुठला केंद्रातली सेवा वगैरे नाही, आमचे गुरुजी होते, त्यांनी माझ्या मैत्रिणीला आणि मला सांगितला होता आणि माझ्या मैत्रिणीने आणि मी केला होता तो उपाय. आणि त्याच्यानंतर मी ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांना त्यांना अनुभव आला. आता लगेच 10 दिवसात अनुभव आला, अनंत चतुर्दशीपर्यंत अनुभव आला असं अजिबात नाही आहे. बघा, प्रत्येकाचं बाशिंग योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाही काही मिळत नाही. एखाद्याचं जर अगदी आलंच असतं की नाही नाही आता त्याचा योग आलाच आहे 2-3 महिन्यात आणि तेवढ्यातच जर तुमची सेवा झाली तर नक्कीच तुमच्या मनासारखं होईल. पण हे केल्यावर अगदी 10 दिवसात तुम्हाला जोडीदार मिळेल मला असं अजिबात म्हणायचं नाही आहे आणि मी कधी म्हणणार पण नाही. आता माझं काय झालं तुम्हाला सांगते. गणपती आधी श्रावणात म्हणजे माझ्या मिस्टरांचं हे स्थळ आलं होतं. श्रावणानंतर माझे आई वडील तिकडे बघायला गेले, मग त्यांना पण ते सगळं पसंती झाली. पण इकडे माझी सेवा चालू होती. आता तोच नवरा मिळावा म्हणून सेवा नव्हती चालू, पण मैत्रिणींनी केलं. एक आपल्याला असतं ना की चल माझी मैत्रीण करणार आहे मग मी पण करते, चल जाऊ आपण, असं होतं. असं काही डोक्यात नव्हतं की हा पाहिजेलच आहे करायचंच आहे, पण एक मनात होतं की महाराज गणपती बाप्पा सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून मग मी ती सेवा केली होती. आता ही सेवा पण मी तुम्हाला इन डिटेल सांगते, पण त्याच्याबरोबर माझं दरवर्षी म्हणजे हे लग्नाच्या आधीपासून श्री गणपती अथर्व शीर्षमचे पाठ चालू होते. मंदिरात जाऊन करणं शक्य नव्हतं तर घरातला जो गणपती होता माहेरचा, तिथे जाऊन मी रोज 11 वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायची आणि गणपती बाप्पांना त्या दुर्वा अर्पण करायची. आणि झालं असं की गणपतीतच माझं ठरलं. आता ही सेवा करून पण ठरलं, कदाचित योग पण आला असेल, मी असं अजिबात म्हणत की ही सेवा करून लगेच ठरलं नाही, कारण माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणीने सुद्धा सेवा केली होती, पण तिचं लग्न <coughs> सॉरी पण <coughs> पण तिचं लग्न नवरात्रीमध्ये ठरलं, कारण पितृपक्षामध्ये बोलणी केली जात नाही. मग नवरात्रीत तिच्या पण घरचे मंडळी आले तिला बघायला आणि मग जमलं. मग त्याच्यानंतर मग आम्ही ज्यांना ज्यांना मी ही सेवा सांगितली, बऱ्याच मैत्रिणी होत्या की नाही बरं का तू असं कर बघ तुझं म्हणून, आणि सगळ्यांचं जमलं. पण लगेच 10 दिवसात जमलं असं अजिबात नाही. कोणाला 4 महिने लागले, कोणाला 6 महिने लागले. अजूनही कमेंट्स की ते आम्ही केलं होतं पण आमचं काही झालं नाही, का तर ती योग्य वेळ नाही आली. तेच तुम्हाला सांगते की आजपर्यंत कधीही कोणाला वेळेच्या आधी काही भेटलेलं नाही आहे. जर तुम्ही मागच्या वर्षी ती सेवा केली असेल तर नक्कीच तुम्ही ह्या वर्षी सुद्धा ती सेवा करा आणि खूप छान अनुभव तुम्हाला येईल. बघा, एखादी गोष्ट जर आपल्याला माहिती आहे की त्याच वेळेला ती येणार आहे, पण जर तुम्ही प्रयत्न केले तर परमेश्वराची साथ तुम्हाला असतेच. आता सेवा काय आहे तर मी तुम्हाला डबल सांगते. बघा, मी कुठलाही संकल्प केला होता का? लई कमेंट्स आल्या, लई मेल आले, ताई तू संकल्प, मी कुठलाही संकल्प केला नव्हता. तेव्हा फक्त मैत्रिणीने सांगितलं की अगं अशी अशी गुरुजी आहे बघ, त्यांनी मला सांगितलं येते का तू, म्हटलं चल, आणि मग मी गेले. काही संकल्प वगैरे काही नाही, आपली साधी भोळी सेवा होती. तेव्हा महाराजांची सेवा करायची लग्नाच्या आधी पण, तेव्हा संकल्प विंकल्प काही केला नाही. घरात आईला सांगितलं की तांदूळ तू थोडेसे ओले कर, पिवळे कर तांदूळ, आणि मग ते वाळवले आणि डायरेक्ट घेऊन गेलो. असं काही मनात नव्हतं आमच्या की काहीतरी संकल्प करायचा नाही, फक्त साधं भोळं होतं सगळं. आणि खरं तर साधं भोळंच असतं, म्हणजे आपलं अध्यात्म खूप साधं भोळं आहे, त्याला कॉम्प्लिकेशन करायची काही गरज नाही आहे. मग आता संकल्पच करावा लागतो का? अजिबात नाही. मी तरी केला नव्हता बरं का संकल्प, माझ्या मैत्रिणी आणि मी ज्यांना सांगितलं त्यांना पण केला नव्हता. मी दरवर्षी हा व्हिडिओ करते पण मी कधीही सांगितलं नाही की मी संकल्प केला होता. तर मग मी काय केलं, आता जे तांदूळ असतं आपल्या घरातल्या अक्षता, कुठलाही तांदूळ, पांढरे तांदूळ कुठल्याही ब्रँडचे काय, मग त्याला थोडीशी हळद ओली करायची आणि त्या तांदळाला ती अशी लावायची. लग्नाला ज्या पद्धतीने अक्षता, हळद कुंकवाच्या अक्षता असतात, तर ही फक्त पिवळी हळद आहे, आपल्याला ती घ्यायची, ती आपल्याला अक्षदानला त्या पिवळ्या करायच्या आणि मी त्या वाळून दिल्या थोड्याशा. वाळून झाल्या की संध्याकाळी घेतल्या आणि आम्ही गेलो. आता काय केलं तुम्हाला सांगते, माझ्या घरातला जो गणपती होता, बाहेरचा गणपती, त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या, त्यांना प्रार्थना करायची की हे गणराया, जसं मी तुझ्या डोक्यावर अक्षता टाकलेल्या आहेत त्याच पद्धतीने माझ्या पण डोक्यावर अक्षता पडू दे आणि मला सुयोग्य जोडीदार मिळू दे. हाच मिळू दे तोच मिळू दे अजिबात नाही. महाराज आपल्यासाठी जे योग्य आहे तेच देणार. मग मला हाच पाहिजे तोच पाहिजे अजिबात नाही. तुम्ही किती पण जीव तोडला तरी पण तुम्हाला ते मिळणार नाही, कारण आपण नेहमी क्षणिक सुख बघत असतो, परमेश्वराला आपल्या 10 वर्षानंतरची चिंता असते. तर मी फक्त हेच म्हटले होते की मला सुयोग्य जोडीदार मिळू दे असं. मग घरातला एक गणपती झाला, मग माझ्या मैत्रिणीच्या मी घरी गेली, त्यांच्या घरी गणपती बसवत नाही, पण त्यांच्या घरातला जो छोटा गणपती होता मी त्याच्यावर अक्षता टाकली, कारण त्यांना माहिती होतं का आम्ही दोघी जणी सेवा करतो. मग ती माझ्या घरी आली, मी तिच्या घरी गेली, ते 2 गणपती बाप्पा झाले आणि डायरेक्ट मंडळाच्या गणपतीत आम्ही गेलो.
आता मंडळाच्या गणपतीमध्ये ते लोक काही असे प्रश्न विचारत नाही की कसं करायचं काय करायचं. बघा कधी कधी मूर्त्या खूप मोठ्या असतात आणि मग आपल्या त्यांच्या डोक्यापर्यंत हात जात नाही. आता नवरदेव नवरी सुद्धा खूप लांब असतात बघा, स्टेजच्या आपल्यापासून ते खूप लांब असतात, तरी पण आपण अक्षता टाकतोच ना, त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं की अक्षदा गणपती बाप्पांच्या मी डोक्यावर टाकला आहे असं तुम्हाला मनात ठरवायचं आहे आणि टाकायचं आहे आणि प्रार्थना करायची की हे गणराया, ज्या पद्धतीने तुझ्या डोक्यावर अक्षता पडल्या माझ्या पण डोक्यावर अक्षता पडू दे आणि सुयोग्य जोडीदार मिळू दे. आता मुलगा मुलगी कोणीही ही सेवा करू शकतो. त्याच्यामध्ये ताई मी माझ्या मुलासाठी नाही, तुम्हाला लग्न करायचं नाहीये, त्याला लग्न करायचंय, तिला लग्न करायचंय, भले ते दुसऱ्या गावाला असेल त्यांना सांग की बाबा तू आता जर शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी जर तू दुसऱ्या गावाला आहे तर घरातल्या घरात तांदूळ भिजव बरं, जे तांदूळ थोडेसे गरम पाण्यामध्ये भिजव बरं, ओले कर, वाळत घाल आणि मी जी सेवा सांगते ते तुला कर. त्यांनाही करू द्या ना, त्यांनाच करायचंय, तुम्ही करायचं नाही. आता काय झालं ना ताई, याच्यात आम्हाला मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, मग अशा वेळेस काय करावं? मग अशा वेळेस तुम्ही हा उपाय कधीही पण करू शकता. पण अगेन लोकांचे प्रश्न तेच असतं की बाई मग तू कशाला आली आणि मग तू हे काय करते आहे. बघा आपण आपल्या घरातलं करणार, जवळच्या मावशी जरी म्हटल्या तरी त्यांना फार खुदरी बुदरी असतेच, बाई मग तू काय करते, हे कशासाठी करते, आणि आपल्या सेवा हा या नेहमी गुपितच ठेवायचा असतं. म्हणून मी सांगते की गणपतीमध्ये अगदी अनंत चतुर्दशीपर्यंत जरी तुम्ही केलं की तुम्हाला माहिती आहे की आता गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे, सकाळ दुपार संध्याकाळ रात्र तुम्ही गणपती बघायला जाताच ना, त्याच्याबरोबर तुम्ही हे घेऊन जा आणि 11 वेळा तुम्ही करा. घरातला गणपती एक असतो आणि नंतरचे 10 ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. पण जर अगदी काही कारणाने नाहीच तुमचं शक्य झालं तर मग काय करायचं, मग तुम्ही सांगून ठेवा की माझी ना सेवा चालू आहे, बस असं काहीतरी सांगा की माझी सेवा चालू आहे म्हणून तुमच्या गणपतीच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या आहे. पण लोकांना फार असतं ते की मग कशाला आणि काय. पण बघा जर शक्य झालं तर ह्याच गणपतीमध्ये हे करा. मी तरी संकल्प केला नव्हता आणि तुमची इच्छा असेल तर करावा संकल्प, काही वाईट नाही आहे. आणि 10 दिवसातच लग्न जमतं, अनंत चतुर्दशीपर्यंतच लग्न जमतं असं अजिबात नाही आहे. बऱ्याच लोकांचे 8-8 9-9 महिने झालेले आहे आणि अशा पण कमेंट्स घेत ताई आम्ही सेवा केली होती पण आम्हाला काही अनुभव नाही आला, नसेल आला तर तुम्ही आत्ता परत करा. हे काही तुम्हाला वाचायला नाही सांगितलं मी, तुम्ही करा, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा की नाही मला माझा सुयोग्य जोडीदार 2026च्या गणपती बाप्पापर्यंत मिळणार आहे, नक्कीच मिळेल. बघा योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाही काही मिळत नाही, पण 10 दिवस आणि असं येईल असं चुकीचं पण लोकांना सांगू नये. आणि मग लोक बिचारे, हे बघा शेवटी देवभोळे आहे, तुम्ही काय मी काय, आपण देवभोळे आहोत. मला जरी कोणीतरी काही सांगितलं की नाही बरं का तू हे कर लगेच तुझं काम होईल तर मी करेल. पण आता मला माहिती आहे की जेव्हा माझी योग्य वेळ आलेली आहे, जोपर्यंत माझी सेवा वाढत नाही तोपर्यंत माझी कामं होत नाही. मग त्याच्यासाठी तुम्ही सेवा वाढवा. 10 दिवसात लगेच तुमचं लग्न जमेल असं मी तरी म्हणत नाही. ज्यांना ही सेवा करायची असेल त्यांनी आवर्जून करावी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.